तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.
नमस्कार, मी विकास मिरगडे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय कर्जत नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने नगरपालिकेचं आरक्षण जाहीर केलेलं आहे आणि सगळेच जे उमेदवार आहेत ते पुन्हा एकदा प्रयत्न करतात पुन्हा एकदा नगरपालिकेमध्ये जाण्यासाठी. आणि काहींची स्वप्न होती नगराध्यक्ष पदासाठी, काय मग कर्जतच्या प्रश्नांवर काय नगरसेवकांनी केलं, मग कर्जतचं राजकारण येत्या काळामध्ये कशा पद्धतीने परिवर्तित होणार आहे, याच अनुषंगाने चर्चा आपण करतोय. माजी नगरसेवक संतोष पाटील गेल्या निवडणुकीमध्ये त्यांच्या मिसेस उभ्या होत्या आणि त्या निवडून आल्या होत्या. यावेळेला संतोष पाटील ते सुद्धा प्रभाग 2, प्रभाग किती 3 मधून ते प्रयत्न करतायत.
3.
पुन्हा एकदा ठाकरे गट किंवा महायुती यांच्या उबाठा आणि किंवा अजित पवार गटाकडून ते निवडणूक लढवण्याची शक्यता व्यक्त केली जाते. सर, आपलं स्वागत आहे.
<clears throat> नमस्कार.
सर, हे आरक्षण पडलं, कसं पाहताय ह्या वेळच्या आरक्षणामध्ये काय बदल, परिवर्तन, काय एक तुमच्या वार्डमध्ये?
आमच्या प्रभागामध्ये OBC प्रवर्ग, महिला प्रवर्ग पडलेला आहे आणि एक जनरल पुरुष पडलेला आहे. अशा माझ्या 3 नंबर प्रभागाची रचनेमध्ये एक OBC महिला आणि पुरुष आहे.
गेल्या वेळा तुमच्या मिसेस होत्या, आता परत एकदा तुम्ही तो वार्ड क्रमांक 3 मधून उमेदवारी दावा ठोकताय, मग कसं हे नवीन काय समीकरण किंवा काय नवीन करताय?
आत्तापर्यंत पारंपरिक लढत ही कर्जत शहरामध्ये जी झाली ती राष्ट्रवादी काँग्रेस विरुद्ध शिवसेना BJPची झालेली आहे. कालांतराने राजकीय गणितं बदलत जातात. त्या राजकीय गणितामध्ये कर्जत शहराचं गणित असं बदललं की बराचसा जो मागचा माजी म्हणजे नगरसेवक जे आहेत, मी आत्ताचे माजी नगरसेवक हे उद्धव ठाकरे गटाकडे राहिले. त्या कारणास्तव भविष्यातली होणारी युती ही सुधाकरजी घारे यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या होण्याच्या संदर्भात तशी चर्चा वरिष्ठ पातळीवरती चालू आहे. तसंच माननीय उपजिल्हाप्रमुख नितीनजी सावंत, सुवर्णाताई जोशी, उत्तमदादा कोलंबे यांच्याची जी सुधाकरजी घारे यांच्या माध्यमातून चर्चा चालू आहे आणि त्या चर्चेच्या सारांश असा येतोय की कुठंतरी कर्जत नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव ठाकरे शिवसेनेची युती होण्याचे चान्सेस हे मोठ्या प्रमाणात जाणवतात.
पण आता तुम्हाला सांगा, तुमचे अस्तित्व मिटवण्यासाठी परत एकदा राष्ट्रवादी सोबत जाण्याचा, मग विधानसभेलाच गेले असते तर हा एक वेगळा तो पर्याय कर्जतकरांना पाहता आला असता, नवीन समीकरण जोडता गेलं आलं असतं. मग याचं कुठं आत्मपरीक्षण करायला सुरुवात केली दोघांनी किंवा ठाकरे गटाने?
बघा कसं आहे की उद्धवजी ठाकरेंनी शिवसेनेचा उमेदवार म्हणजे शिवसेनेची पडझड झाली, त्या पडझडीच्या वेळेला ठामपणे नितीनजी सावंत यांनी पक्षाची धुरा सांभाळली. आणि पक्षाची धुरा सांभाळत असताना पक्षामध्ये कधी कधी पक्ष खूप मोठा असतो, कधी पक्ष अडचणीत येतो. या अडचणीच्या काळामध्ये नितीन सावंत यांनी पक्ष सांभाळला. त्यामुळे संघटनेने जो उमेदवार दिला त्याचा संघटनेने उद्धव साहेबांनी दिलेल्या उमेदवाराचं प्रत्येक शिवसैनिकांनी ताकदीने काम केलं. बघा काही अडचणींमुळे आपला उमेदवार काही थोड्या प्रमाणात कमी पडला असेल, पण निष्ठावंत शिवसैनिकांची जी मतं आहेत ती आज नितीन सावंत यांना पडलेली आहेत.
तुमचं स्वप्न बघलं तुम्ही खरं तर नगराध्यक्षपदासाठी बाशिंग बांधून उभे, कधी राष्ट्रवादीसोबत मैत्री हात करत होते, मग आता काय स्वप्न चुराडा झालेलं आहे कसं? म्हणजे हे सगळं आरक्षण, खरं आरक्षणाची गरज आहे का? या सगळा प्रश्न निर्माण होतो, भले भले आरक्षणामुळे बाहेर फेकले गेले.
आरक्षणाची गरज म्हणावं तसं बघायला गेलं तर घटनेची तरतूद आहे. घटनेमध्ये असं आहे का सर्वांना न्याय मिळाला पाहिजे. त्या हिशोबात महिला ओबीसी प्रवर्गाचं आरक्षण निघालं तर त्याला तुम्ही आम्ही आपण काय करू शकत नाही ना, आपल्या नशिबात नव्हतं असं समजायचं.
काय वार्डमध्ये तुम्ही तुमच्या मिसेसने काय कामं केली कर्जतकरांना, किती वार्ड सुधारणा झाले, किती सुधारित अपेक्षित राहिले?
पण कर्जत शहरामध्ये मी ज्या प्रभागातून येतोय त्या प्रभागामध्ये तुम्ही पहा की कुठलाही रस्ता कॉन्क्रिटीकरण करायचा राहिलेला गेले नाही. <clears throat> कचेरीच्या जवळील तिथं अतिक्रमण होईल तिथं आम्ही लताताई स्वर्गीय
लता मंगेशकर
लता मंगेशकर उद्यान आपण स्थापित केलेलं आहे. ओपन जिम केलेली आहे. विठ्ठलनगरमधली बंदिस्त गटारं झालेली आहे. ज्या ज्या प्रभागामध्ये जी बहुसंख्य कामं आहेत ती तिच्याही 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये आणि मागच्या वेळेला मीही 5 वर्ष नगरसेवक होतो. या 5 वर्ष कार्यकाळामध्ये माझ्या प्रभागामध्ये बहुसंख्य कामं झालेली आहेत, पण काही कामं जी राहिलेली आहेत ती येणाऱ्या भविष्याच्या कार्यकाळात आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करू.
सर्वाधिक खासदार निधी तुम्ही तुमच्या वार्डमध्ये वापरला, काय काय निधी, किती लाखापर्यंत कामं आतापर्यंत केले गेले की जे आमदार निधी असेल, वेगवेगळ्या माध्यमातून निधी आणण्याचा प्रयत्न सर्वाधिक तुम्ही केला, काय कुठपर्यंत किती निधी आतापर्यंत 5 वर्षामध्ये वहिनींकडून झालेला आहे?
बघा आता फायर ब्रिगेड ते मुद्रेश्वर मंदिरच्या इथला जो रस्ता आहे तो 2 कोटीचा होता. ओपन जिमची इथे असेल, बरेचसे सुशोभीकरण असेल, खूप मोठ्या प्रमाणात कामं गेल्या 5 ते 10 वर्षाच्या कार्यकाळात कर्जत शहरामध्ये झालेली आहेत.
सर, तुम्ही जास्ती घारेंच्या प्रेमात पडताय, नितीन सावंतचे सुद्धा आहात, एक नवीन समीकरण परत किती फरक पडेल या सगळ्या प्रेमात? कर्जतच्या राजकारणावर हे दोन नेते एकत्र आले तर किती फरक सत्ता येण्याचे?
कर्जत शहरामध्ये जी येणारी सत्ता आहे ती शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता येईल. मागच्या वेळेला जी शिवसेना BJPची होती त्यावेळेला ठाकरे गटाची आणि राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता भविष्यामध्ये येईल.
तर सर, किती जागा वाटपा, नगराध्यक्ष तुमचा असणार आहे की राष्ट्रवादीचा असणार आहे? किती जागावर ते तोडगा निघतोय? कशा बैठका कुठपर्यंत निघाल्यात, कुठपर्यंत संपणार आहेत, का केवळ चर्चाच राहणार आहे आयत्या वेळेला परत नितीन सावंत वेगळं काहीतरी करणार, असं तर काही नाही ना?
नाही, असं काही नाही आहे. जागा वाटपाचा निर्णय हा जो काही तालुका लेवलचे जे पदाधिकारी आहेत ते निर्णय घेत आहेत, तर त्याच्यातून जे तालुका च्या लेवलचा जो निर्णय घेणार असतील तो आम्हाला मान्य असणार आहे.
सर, काय विजन काय आहे तुमचा? आता प्रभाग क्रमांक 3 मधून प्रयत्न करतायत, काय विजन घेऊन तुम्ही लोकांपर्यंत जाणार आहात की जेणेकरून पुन्हा एकदा दुसऱ्यांदा संधी, तुमच्या परिवाराला मिसेसला ह्यावेळेस संधी, पहिल्यांदा तुम्ही नगरसेवक, आता दुसऱ्यांदा परत एकदा सभागृहात जात आहे, तर काय विजन तुमचं अपेक्षित आहे कर्जतकरांना की आता हे मला दुसऱ्यांदा संधी मिळते काम करण्याची, तर काय विजन घेऊन जाणार आहात कर्जत मतदारांपुढे?
कर्जत शहरामध्ये तसं पाहायला गेलं तर हुतात्माबाई हिराजी कोतवाल आणि भाई कोतवाल हे कर्जतचे शहीद सपुत्र आहेत. पण कर्जत शहरामध्ये तसं बघायला गेलं तर भाई कोतवालांचा, हिराजी पाटलांचा कुठल्याच प्रकारचा नामोल्लेख नाही. गेल्या 10 वर्षाच्या काळामध्ये त्यांच्या नावाने मला काही करायला जमलं नाही, पण येणाऱ्या भविष्याच्या काळामध्ये ठळक असं काम त्या दोघांच्या ज्या हुतात्म्यांच्या नावांना एक श्रद्धांजली म्हणून करण्याचा माझ्याकडनं प्रयत्न आहे.
सर, गेल्या वेळच्या निवडणुकीमध्ये ठाकरे गट बाजूला, म्हणजे ठाकरे गटासोबत भाजपा होती, यावेळेला भाजपा नसणार आहे, कारण पारंपरिक तुमचा मित्र आहे, आता पारंपरिक तर तुमचा विरोधक झालेला आहे, तर ही निवडणूक आता शिवसेना भाजप विरोधात किंवा अशा पॅनलने होणार आहे, तर कसं पाहताय? म्हणजे आपला एक मित्र, तुम्ही तुमच्यामुळे तेही तुमच्या वार्डमध्ये एक नगरसेवक तुम्ही निवडून आला, मदत केली गावामध्ये, आता भाजपा नसणार आहे, पारंपरिक विरोधक तुमचा झालाय, अनेक वर्ष त्यांच्या सोबत होते तुम्ही.
भाजप बरोबर नसणार आहे हे असं कुठे आहे? भाजपशी चर्चा चालू आहे.
भाजपची चर्चा चालू आहे,
कर्जत विकास आघाडी म्हणून ती राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना उद्धव ठाकरे आणि भाजपही एकत्र येऊ शकते.
तिसरी आघाडी नवीन एक पॅनल,
प्रयत्न चालू आहे तसाही.
ओके, म्हणजे भाजपला पण घ्यायचं आहे तुम्हाला. हे होते संतोष पाटील, त्यांनी सुद्धा सांगितले येणाऱ्या काळामध्ये कर्जत शहरासाठी विजन जे आहे ते सुद्धा मला मांडण्याचा प्रयत्न मी करणार आहेत. आणि पूर्णपणे जर आपण बघितलं या राष्ट्रवादी विरुद्ध ठाकरे गट असा संघर्ष आता होणार नाही, तर आता नवीन एक समीकरण जे आहे कर्जतकरांना पाहायला मिळेल. आणि विधानसभा निवडणुकीनिमित्ताने जे काही चर्चा झाल्या ते आता विधानसभेच्या निवडणुकीनंतर नगरपालिकेमध्ये आपल्याला वेगळं समीकरण भेटेल. आणि भाई कोतवाल असते किंवा इथे स्मारक जे आहे ते कर्जत शहरामध्ये उभा करण्याचा प्रयत्न जे आहे नगरपालिकेच्या माध्यमातून आपण करू, अशी भूमिका जी आहे संतोष पाटील व्यक्त केली. सर, तुम्हाला शुभेच्छा, पुन्हा एकदा आपण भेटूया, कर्जतच्या विकासाचा पॅटर्न नवीन घेऊया आणि नवीन एक विजन तुम्ही स्वप्न जरी भंगलं असलं तर कर्जतकरांना एक विकासाचं स्वप्न द्यायला अशी अपेक्षा करूया. धन्यवाद.
धन्यवाद. VikasNama या चॅनलवर मला बोलवलं त्याबद्दल मी विकासजी मिरगणे यांचा मनस्वी आभार व्यक्त करतो.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.